नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रातून आता बऱ्यापैकी विद्यार्थी U P S C परीक्षा उत्तीर्ण होऊ लागलेले आहेत. कोणी I एसचा हे मिळवतं आहे तर कोणी I P S, कोणी त्यातल्या आर्थिक विभागातील, कोणी पोस्टातील, अशा वेगवेगळ्या पद पदावर महाराष्ट्रातील तरुण आता जागा पटकावत असल्याचं दिसून येत आहे. मात्र यातही उन्नीस वीस करणारी मंडळी दिसून येऊ लागली आहे. त्यात पहिलं प्रकरण गाजलं ते अहिल्यानगर जिल्ह्यातील मूळ रहिवासी असलेल्या पूजा खेडेकर. तिनं अपंग अपंगत्व, त्यानंतर क्रिमिलेअर आदी प्रमाणपत्र अशी दिली की ती त्या प्रमाणपत्राचा आणि मूळ प्रमाणपत्राचा काही एक धारगोळ लागत नव्हता आणि साहजिकच त्यामुळं तिला यू पी एस सीच्या बोर्डानं तिचं तिला बहाल केलं I S महा माघारी घेतलं आणि गुन्हा पण दाखल केला आहे. हे प्रकरण उघडकीस आण आणल्या आलं गेलं ते तिच्या अतिहुशारीमुळं आणि काही अभ्यासू आर टी एस कार्यकर्त्यामुळं. धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून तीन वर्ष कार्यकाळ पू पूर्ण करणारे असे डॉक्टर सचिन ओंबासे, ज्यांचं मूळ गाव सातारा जिल्ह्यात आहे, त्यांनी त्यांचंही प्रमाणपत्र क्रिमिलियरचं त्यासाठी दाखल केलेला उत्पन्नाचा दाखला चुकीचा असून त्या त्या दाखल्याहून मिळवलेलं हे क्रिमिलियर सर्टिफिकेट हे चुकीचं असल्याचं आरोप एका माहिती अधिकार कार्यकर्त्यानं केला होता आणि ते क्रिमिलियर सर्टिफिकेटसाठी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी त्यांचे प्राध्यापक असलेल्या वडिलांचं उत्पन्न एवढं कमी कसं काय दाखवलं असा सवालही त्यात केला होता. या संदर्भात त्या माहिती अधिकार कार्यकर्त्यानं यू पी एस सीच्या कार्मिक विभागा म्हणजे केंद्र केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाकडं तक्रारही केली होती आणि त्या तक्रारीची दखल कार्मिक विभागानं उशिरा का होईना घेतलेली दिसून येत आहे. आणि कार्मिक विभाग केंद्र सरकारच्या कार्मिक विभागानं महाराष्ट्राचे मुख्य स सचिवांना पत्र देऊन डॉक्टर सचिन ओंबासे यांचं जे क्रिमिलियर सर्टिफिकेट आहे आणि त्यासाठी जोडलेलं जे उत्पन्न प्रमाणपत्र आहे त्याचा सखोलपणे अभ्यास करा आणि अहवाल आमच्याकडे सादर करा असं कळवलं आहे. त्यामुळं साहजिकच सध्या सोलापूर महापालिकेचे आयुक्त म्हणून काम पाहत असणाऱ्या डॉक्टर सु सचिन ओंबासे यांच्या अडचणी वाढ झाल्या आहेत. या संदर्भात अनेकजण आम्हीच हे के केलं असा डंका वाजवत असले तरी ज्यांना कुणी हे का उजेडात आणण्यासाठी प्रयत्न केले आहेत त्याला सं संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा आणि धाराशिवकरांचा पण सलाम. रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानोबा तुकाराम असं म्हणत म्हणत आता महाराष्ट्रातून ज्या प्रमुख दिंड्या पालख्या आषाढी एकादशीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या असतात त्यांचं मार्गक्रमण चालू आहे. आज कालचा सासवडचा मुक्काम आटपून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांची पालखी जेजुरी जेजुरीचा पिवळा गु गुलाल अंगा अंगा खांद्यावर घेत वारकरी पुढं निघाले आणि आज संध्याकाळी या संतश्रेष्ठ ज्ञानोबाराया पालखीचा मुक्काम वाल्हे या गावात असणार आहे. आणि इथली या इथलं पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे जी स नियमित नियमितची संध्याकाळची प्रात आरती असते ती वाल्हे गावात मात्र भर दुपारी पार पार पडते. सूर्य असताना एकमेव वेळेस जी जी पा आरती ज्ञानोबारायाची महाराष्ट्रात पार पडते ती वाल्हे गावात असते. हे या गावाचं वैशिष्ट्य. वाल्याचा उद्याचा मुक्काम आजचा मुक्काम आटपून पालखी पुढं निरेकडे प्रस्थान करेल. इकडं जगद्गुरू तुका तुकोबा महाराजांच्या पालखीनं आज पुणे ते हैदराबाद या महामार्ग मार्गावरील प्र प्रवास संपवत ती मध्ये आता बारामतीकडे तिचं प्रस्थान सुरू आहे. आणि हायवे सोडल्यामुळं आता मोकळ्या अशा याच्यातून गर्दी नसलेल्या रहदारी कमी असलेल्या मार्गावरून पालखी पुढं जाणारी ही दिसतंय. इकडं <clears throat> संत श्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीचं काल ढोकी येथील तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणात मुक्काम होता. तो कालचा मुक्काम आटपून सकाळी पालखी मग पुढं गोवर्धनवाडी मार्गे तेर येथे गेली. तेर येथे गजानन महाराजांच्या पालखीनं संतश्रेष्ठ गोरोबा काका कुंभार यांच्या मंदिरात दर्शन घेतलं आणि तिथून मग ही पालखी पुढं हिंगळजवाडी येथे आले. हिंगळजवाडी येथील ग्रामस्थांनी जवळपास एक एक ते दीड किलोमीटरचा मार्ग रांगोळी फुलांनी स सजवून पालखीचं स्वागत केलं होतं. इथं बहु सगळं ठिकाणी ज्या रांगोळ्या काढल्या होत्या त्या शालेय विद्यार्थिनींनी काढलेल्या होत्या असं रामकृष्ण हाजगुडे यांनी आम्हाला कळवलं आहे. आज हिंगळजवाडी येथे येथील ग्रामस्थ पालखीतील वारकऱ्यांना चहा, नाश्ता, फराळ आदीची व्यवस्था करतात. काही काळ इथं पालखी विश्राम करते आणि नंतर ती आज संध्याकाळी उप उपळा माकडाची येथे मुक्कामाला येणार आहे. आणि आजचा रात्रीचा उपळ्यातील मुक्काम आटपून उद्या सकाळी दहाच्या दहा साडेदहाच्या दरम्यान गजानन महाराज पालखी धाराशिव शहरातील ज्ञानेश्वर मंदिराच्या प्रांगणात येऊन दाखल होणार आहे. उद्या धाराशिवकर पण गजानन महाराजांचं मोठ्या भक्तिभावानं स्वागत करतील असंच दिसतंय. तसं पाहिलं तर ही ज्या पा मुख्य पालख्या आषाढी एकादशीच निमित्त पंढरपुरात येतात, त्यात पैठण येथील एकनाथ Sant Eknath महाराजांच्या पालखीचं पण वेगळेपण असतं. त्या पालखीचा प्रस्थान समारंभ अठरा जूनला पैठण येथील नाथांच्या वाड्यातून झाला आणि तिथून ती गोदावरीच्या पैलतीरावरून पालखी पुढं चालत चालत पंढरपूरकडं निघाली आहे. जवळपास सव्वाशे किलो चांदीच्या रथात एकनाथ महाराजांच्या पादुका ठेवण्यात आलेल्या असून मागं पुढं मिळून जवळपास सत्तर ते ऐंशी दिंड्या आहेत आणि जवळपास सत साठ ते सत्तर हजार वारकरी या पालखीबरोबर चालतात. परवा कठीण असा या पालखी मार्गातील शिरूर जवळचा घाट पालखीनं पार केला होता. आज ती काल पाटोद्यात मुक्कामाला होती, पाटोद्याहून आज ती दिगोळ येथे मुक्कामाला येणार आहे आणि कदाचित दोन दिवसात एकनाथ महाराजांच्या पालखीचं आगमन हे धाराशिव जिल्ह्यात होणार आहे. चारशे वर्षापेक्षाही अधिक काळाची एकनाथ महाराजांच्या पालखीची परंपरा आहे. पूर्वी महाराजांच्या पादुका डोक्यावर घेऊन पालखी निघत होती. आता त्या पादुकांसाठी चांदीचा रथाची व्यवस्था केली आहे आणि या पालखी प्रमुखांच्या म्हणण्यानुसार त्यांना स्थानिक पैठण शहर पोलीस स्टेशनचं एक पथक पण पैठण ते पंढरपूर असं बंदोबस्ताला दे देण्याचं छत्रपती संभाजीनगर प्रशासनानं आम्ही मागणी क करतोय, पण ते देत नाही. ते मिळावं एवढीच त्यांची अपेक्षा आहे. तर असं सर्व पालख्या आता पंढरपुराच्या जवळपास पोचायल्या आहे. मुक्ताबाईच्या पालखीचा आज बीडचा शे मुक्काम संपला की ती पुढं निघेल आणि तीही धाराशिव जिल्ह्यात पदार्पण कर करणार आहे. सोपान काकाची पालखी उद्या बारामती शहराच्या आसपासच असणार आहे. तर अशा सर्व पालख्या आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात चंद्रभागेतीरी मोठ्या वारकऱ्यांच्या संख्येनं विठुरायाचं दर्शन घेतील आणि या वर्षीचा वार वारी सोहळा ते त्यावेळेस पार पडेल. काल धाराशिव शहरातील डॉक्टर सस्ते यांच्या पार्वती हॉस्पिटलवर रात्री साडेदहाच्या दरम्यान पेशंटच्या नातेवाईक आणि सहकाऱ्यांनी दगडफेक करून रुग्णालयाची तोडफोड केली होती आणि डॉक्टर सो सस्ते यांना धमकी पण दिली होती, शिवीगाळ केली होती. अशी घटना घडली होती. त्या नाते पेशंटच्या नातेवाईकांना दगडफेक केली, रुग्णालयाचं नुकसान केलं, रुग्णालयाच्या आवारात उभी असलेली डॉक्टरांची कार कारचं पण नुकसान केलं हे नक्की. पण त्या तो जो रुग्ण होता त्याचं म्हणणं मात्र आम्ही मागासवर्गीय असल्यामुळं रुग्णालयात तुम्हाला उपचार मिळणार नाही असं त्यावेळी तिथं कोण डॉक्टर होते त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आ आमच्या पेशंटला तिथं असलेल्या एका पुरुष डॉक्टरनं छेडछाड केली, साडीला हात घातला आणि धक्के मारत रुग्णालयाच्या बाहेर काढलं असं असंही ते सांगतात. साहजिकच काल पेशंटच्या नातेवाईकांनी रुग्णालयावर हल्ला केल्यामुळं शहरात शहरातील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सर्व डॉक्टर मंडळींनी एकत्र आली. त्यांनी आज शहरातील आपले दवाखाने दिवसभरासाठी बंद ठेवले होते. ही सर्व डॉक्टर मंडळी एकत्र येऊन त्यांनी जिल्हाधिकार्यालय कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि संरक्षणाची पण मागणी केली आहे. आता बघूया या प्रकरणात पुढं काय घडतंय ते. तुर्ता आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद. जय रामकृष्ण हरी माऊली.